तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? तर आपल्या नवीन युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर त्या युट्यूबचं चॅनल आहे, चॅनलचं नाव आहे Vyanki Vlogs.
तर तुम्ही बघतच असाल की आता लाईव्ह शो चालू आहे, ते म्हणजे आपला फेवरेट म्हणजे Marathi Bigg Boss. Marathi Bigg Boss मध्ये बरेचसे क- कलाकार आलेले आहेत, काही माजी कलाकार आहेत, काही आता नवीन कलाकार आहेत आणि काही आपल्यातलेच आपल्यातले सामान्य म्हणजे रील स्टार आहेत काही.
हा, जेणेकरून आता तुम्ही कलाकाराचं म्हणताल तर एक अं, भरपूर जुने कलाकार पण आहेत ज्यांना आपण अं, लहानपणी फॉलो करत होतो.
हम्म हम्म.
उदाहरणामध्ये वर्षा उसगावकर मॅडम असतील, त्यांना आपण लहानपणी बघितलेलं आहे. ते आता सध्या रियालिटी शो Big Boss मध्ये याच्यामध्ये एंट्री मारलेले आहे.
आहेत ना.
उद्या दुसरा अजून एक आहे आपला पॅडी दादा, अं, त्यांना आपण अं, मराठी चित्रपटामध्ये भरपूर वेळेस बघितलं असेल.
पॅडी दादा, हा हा.
आपण लहान असताना त्यांचे कॉमेडीचे किस्से काय आपण त्यांना बघत मोठे झालेले आहेत आणि तेच आज Big Boss मराठीमध्ये अं, मध्ये आलेले आहेत. तर अं, त्याच्या त्याच्यावर आपण एक अं, पाच मिनिट चर्चा करू Big Boss Marathi यावर. तर तुम्हाला काय वाटतं, सध्याचं Big Boss Marathi आहे तर अं, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सध्याचा बिग बॉस म्हणजे शो बऱ्याचसा चालू आहे, त्याच्यामध्ये आपलं एक सूरज चव्हाण पण आहे.
हा, गुलीगत गुलीगत बुक्की टेंगुळ.
ते हा गोलीगत बुक्के टेंगुल, हा कडक आहे त्याचं बोलणं बिलणं, रापचिक बोलणं आहे.
हा, म्हणजे जी रिअल आहे ते रिअल आहे.
हा रिअल आहे ते.
हम्म.
पण मला असं का वाटतंय की बाबा कुठेतरी त्या शो मध्ये ते हरवल्यासारखं आहे.
हा हा,
जे आपण जे स्वतः बाहेर जे आहोत ते तिथं मला दिसत नाही त्याचं.
म्हणजे अं, कसं आहे माहित आहे का, का आता तो एक आपल्या गावा खेड्यापाड्याचा इकडल्या वातावरणात वाढलेला आहे. म्हणजे त्याला एक डिसिजन घेण्यासाठी तो अजून मॅच्युअर झाला नाही असं म्हणता येईल.
हम्म हम्म हम्म.
थोडं मॅच्युअर आहेच तो, पण एक डिसिजन घेण्यासाठी तेवढा अजून प्रबळ नाही. की आता सध्या बिग बॉस शो हे एक अं, कसं आहे माहितीये का, की सगळेजण कलाकार तिथे एकत्र येऊन खेळणार.
हम्म हम्म.
मग जे त्याच्या सोबतचे कलाकार आहेत ते थोडेसे त्यांना त्या गोष्टीबद्दल माहिती आहे. आता समजा त्याच्यामध्ये एक अं, निकी आहे, निकी एक आहे, पुन्हा अरबाज एक आहे, ज्यांना त्या गोष्टीची माहिती आहे, ते पहिले रियालिटी शो करून आलेले आहेत, त्यांना त्या गोष्टी माहिती आहेत की कशा मॅनेज करायच्या, ते कसा खेळ खेळायचा ते.
नॉलेज आहे त्यांना त्याच्यातलं. हम्म.
पण ही सूरज चव्हाणला अजून त्या गोष्टीतलं माहितीच नाही की, त्याच्यामुळे तो अजून रमायला थोडा वेळ लागेल, पण अं, माझ्या मते तो रमून जाईल.
हा रमून जाईन, कारण अं, काल रात्रीच्या शो मध्ये बघितलं गेलं तर बिग बॉसने त्याला कन्फेक्शन रूम मध्ये पण बोलवलेलं आहे.
हा, त्याची आपण एक अं, थोडीशी क्लिप तुम्हाला दाखवू.
हा.
बोला सूरज.
तुम्ही बोला की बिग बॉस.
कसे आहात सूरज?
बरं आहे बिग बॉस.
मध्ये मध्ये खूप शांत शांत असता, काय झालंय?
काय नाही झालं बिग बॉस. ते कसं आहे बिग बॉस, मला येऊ काय गेम करायला नाही, पण आता वाईस वाईस करतोय. कोणाच्या ध्यान ठेवायचं, कसे कसे कोण वागतंय ते करायला लागलंय आता.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, ते वेगळेत, आपण वेगळे आहात.
हा. हा.
आपली स्टाईल वेगळी आहे, आपला पॅटर्न वेगळा आहे.
हा, माझा येरा पॅटर्न आहे बिग बॉस, म्हणजे असं.
आपल्याच भाषेत सांगायचं तर आपला गुलीगत पॅटर्न आहे.
हा, गोलीगत पॅटर्न.
बिनधास्त.
बिंदास ना?
हे घर आता आपलंही आहे.
हा, आपलंच आहे. वाईस भीती भीती वाटते मग बिग बॉस.
सूरज, हे टी शर्टवर काय?
बोक्की टिंगुल गोलीगत.
म्हणजे काय?
माझा डोळा काय म्हणजे असं बोक्की टिंगुल आणू का गोलीगत तुला, म्हणजे इथं कपाला म्हणजे ती माझं लय डोळा काय बिग बॉस, पण ती ध्यानात येत नाही मनापासून. असं मनात काही याय नाहीच आता. इथं आलोय ना बिग बॉसच्या घरात, मनात काही येतच नाही आता. पहिल्यासारखं बोलत होतो ते बोलायलाच येत नाही आता इथं नवीन माणसात.
सूरज, आपण एखाद्या नवीन गावात जातो, नवीन माणसं भेटतात, ओळख व्हायला, गोष्टी समजायला दोन तीन दिवस जातात.
हा. हो. वेळ जात.
आपण थोडं बोलताना अडखळता,
हा, गुत्तो बिग बॉस, मी बोबली बोलते माझे वाईस वाईस.
थोडी आपली भाषा वेगळी आहे, याची लाज बाळगू नका, कोणासाठीही बदलू नका.
हा. नाही नाही, मी हाय तसाच वागणार ना आता बिग बॉस. कोणासाठीच बदलायचं नाही, शांत राहायचंच नाही, नुसतं बोलायचं.
आपली भाषा ज्यांना समजली त्यांना समजली.
नाही त्याला समजले, त्याला काय कर करलं नाही तर नाही करलं, सोडून द्यायचं.
सूरज,
बोला बिग बॉस.
न घाबरता खेळा.
बिग बॉस, आता मी स्वतः तयार, म्हणजे आता मी नसतो कोणाला बी. आता माझ्या समोर कोण बी असू दे, मग मी पेतो टिंग होतो. आता माझ्या समोर कोण बी असू दे, मग मी पेतो टिंग होतो चिंग, कारण मी साई गोलीगत टॉपचा किंग मॅक्सिमन वर पाचची खाऊन.
सूरज, आपण जाऊ शकता.
हा. आय मरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव. कालीच फाटलं, हृदय तुटलं. आई मरी माता, तुझं नाव घेतलं ना लईच बोले वाटलं. आई मरी माता, तुझं नाव घेतलं ना लईच बोले वाटलं.
तर तुम्ही आता बघितलं असेल, सूरजला कन्फेक्शन बॉक्स मध्ये नेलेलं होतं आणि बिग बॉसनं जे त्याला टिप्स दिल्यात, जे त्याला सांगितलं बिग बॉसनं, काय वाटतं तुम्हाला आता सूरज सूरजचा खरा अवतार तुम्हाला बघायला भेटेल का बिग बॉस मध्ये?
मला असं वाटायला लागलंय की सूरज आता पेटलाय आणि पेटायला लागलाय आणि आता सूरज न तर काय अंगारा लावलाय.
हा हा. आई मरी माता की जय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हा, की जय ओम नमः शिवाय, हर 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 महादेव. आता बिग बॉस मी जी आहे ती कोणाला समजू अगर न समजू, मी जी आहे ते धावणार.
हृदय तुटलं, काळीज फाटलं, आता काय, आता मला लय बरं वाटलंय.
काहीच वाटलं आता मला लय बरी वाटलं. नाही नाही.
सूरज ना आता त्याची रिअल पर्सनॅलिटी इथून पुढे दाखवेल अशी अपेक्षा आम्ही बी करू.
हा.
आणि पुढच्या भागामधलं आपण वरचीवर जी बिग बॉस मधील जी काही गोष्टी असतात मराठी बिग बॉस मध्ये, आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून वरचीवर दाखवत राहू चॅनलच्या माध्यमातून. तर बघू आता सूरज काय करतो आणि काय नाही ते याच्याबद्दल.
नेक्स्ट एपिसोड मध्ये आम्ही तुम्हाला नक्की दाखवू.
दाखव.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
नमस्कार.